नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव विकास. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कृषी उत्पन्न बाजार समिती यामध्ये सरळ सेवा पदभरती करण्यात येत आहे. त्यासाठी विविध पदासाठी जागा रिक्त आहेत. ज्या कोणी विद्यार्थ्यांची 10वी किंवा पदवी झालेली असेल त्यासाठी भरती निघाली आहे. याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कोणकोणत्या पदासाठी जागा रिक्त आहेत आणि यासाठी तुम्हाला वयोमर्यादा किती लागणार आहे, तसेच तुम्हाला पगार किती मिळेल, संपूर्ण ज्या गोष्टी आहेत आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी जर का तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती मिळत राहतील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्हाला आता इथे दिसून येत असेल की कृषी उत्पन्न बाजार समिती मंगळूरपूर, तालुका मंगळूरपूर, जिल्हा वाशिम सरळ सेवा पद भरती जे आहे ते करण्यात येत आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती मंगळूरपीर, जिल्हा वाशिम यांच्या आस्थापनावरील खाली दिलेल्या संवर्गातील रिक्त पदांवर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. बघा, ही जी सरळ सेवा पदभरती करण्यात येत आहे यामध्ये ऑनलाईन पद्धतीने जे आहे तुम्हाला अर्ज मागवण्यात येत आहेत, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे जे संकेतस्थळ आहे तुम्हाला इथे दिलेले आहे, म्हणजेच की बघा जे वेबसाईट आहे तुम्हाला इथे दिसून येणार आहे. या वेबसाईटवरती जाऊन जे तुम्ही या पदभरतीसाठी म्हणजेच की या पदासाठी जे आहे तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. आता संपूर्ण पदाची जी माहिती आहे आपण बघूया की कोणकोणते पदे आहे ते आहेत आणि रिक्त जागा किती आहेत. तर बघा, तुम्हाला इथं पदाचे नाव, पद संख्या व प्रवर्ग, आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता, वेतन श्रेणी, इथं संपूर्ण माहिती तुम्हाला इथे दिलेली आहे. सर्वात आधी जर बघितलं आपण तर एक नंबरला लेखापाल तुम्हाला दिसून येणार, जे मध्ये जर बघितलं तुम्ही एक जागा आहेत आणि खुला प्रवर्ग म्हणजे की ओपन कॅटेगरीसाठी तुम्हाला दिसून येणार. आणि शैक्षणिक अर्हता इथं दिलेलं आहे की शासन मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी तसेच MSCIT किंवा समतुल्य संगणक कोर्स प्रमाणपत्र आवश्यक. तर बघा, कोणत्याही शाखेतील पदवी इथं मागितल्या गेलेली आहे, म्हणजेच की तुम्ही कोणत्याही शाखेतील जर पदवी प्राप्त केलेली असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. जर का तुमचं BCom किंवा MCom असेल तर तुम्हाला सर्वात आधी प्राधान्य दिले जाणार, यामध्ये इथे क्लिअरली सांगितलेलं आहे. जर का तुम्ही वेतन श्रेणीबद्दल जर बघितलं तर वेतन श्रेणी इथे दिलेली आहे S14 नुसार 38,600 ते 1,22,800, खूप छान सॅलरी तुम्हाला इथे दिसून येणार आहे. त्यानंतर बघा, 2 नंबरचे जे पद तुम्हाला दिसून येत आहे, पदाचे नाव ते आहे निरीक्षक. त्यासाठी जर बघितलं तुम्ही एक जागा खाली आहे खुला प्रवर्ग म्हणजेच की ओपन कॅटेगरीसाठी. आणि यामध्ये जर बघितलं तुम्ही शैक्षणिक अर्हता तर बघा, शासन मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी तसेच MSCIT किंवा समतुल्य संगणक कोर्स प्रमाणपत्र आवश्यक. तर बघा, यामध्ये पण जर बघितलं तुम्ही निरीक्षक पदासाठी कोणत्याही शाखेतील पदवी तुम्हाला इथं मागितलेली आहे आणि MSCITचे प्रमाणपत्र किंवा कोणताही जर तुम्ही संगणक कोर्स केलेला असेल तर त्याचं प्रमाणपत्र आवश्यक आहे या पदासाठी. आणि जर आता वेतन श्रेणीबद्दल जर बघितलं आपण तर S13 नुसार 35,400 ते 1,12,400 पर्यंत जे तुमची वेतन श्रेणी असणार आहे निरीक्षक पदासाठी. त्यानंतर बघा, 3 नंबरला जे कनिष्ठ लिपिक, त्यामध्ये जर बघितलं तुम्ही टोटल तुम्हाला 4 जागा तुम्हाला इथे दिसून येतील.
आणि यामध्ये जर शैक्षणिक अर्हता जर बघितली तर शासन मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी तसेच MSCIT किंवा बघितलं तुम्ही तर सेम जे तुम्हाला वरती जे दिसून आलेलं आहे त्यानुसार जे तुम्हाला कोणत्याही शाखेतील पदवी त्यासोबतच MSCIT किंवा संगणक कोर्सचं प्रमाणपत्र तुम्हाला मागितलं गेलेलं आहे. आता याची जी सॅलरी आहे तुम्हाला इथे दिसून येणार आहे की 19,900 ते 63,200 पर्यंत तुम्हाला इथे सॅलरी राहणार आहे कनिष्ठ लिपिक पदाकरिता. आणि जर 4 नंबरला जर बघितलं आपण तर शिपाई किंवा चौकीदार या पदासाठी जर बघितलं तुम्हाला 2 जागा तुम्हाला इथे दिसून येतील. आणि 2 जागेसाठी जर बघितलं तुम्ही तर शैक्षणिक अर्हता इथे दिलेली की SSC म्हणजेच की 10वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी खूप अशी चांगली संधी तुम्हाला निघून आलेली आहे. शिपाई या पदासाठी फक्त 10वी उत्तीर्ण पास असणे आवश्यक आहे. ज्या कोणा विद्यार्थ्यांची 10वी उत्तीर्ण असेल त्यांनी हा अर्ज नक्कीच करावा. आणि ज्या कोणा विद्यार्थ्यांनी चांगल्या चांगली जर बघितलं आपण तर कोणत्याही शाखेतील पदवी घेतलेली असेल तर त्यांनी जे आहे लेखापाल, निरीक्षक, कनिष्ठ लिपिक या पदासाठी अर्ज करू शकतात. किंवा तुम्ही जर एकपेक्षा अर्ज करू शकता का, मी तुम्हाला समोर सांगेलच व्हिडिओमध्ये. याच्याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती मी समोर सांगतोच की एकपेक्षा अर्ज आपल्याला या पदासाठी भरता येणार का. त्याआधी बघा तुम्हाला शिपाई चौकीदारची जे वेतन श्रेणी म्हणजे की तुम्हाला पगार किती असतो तर S1 नुसार जे आहे तुम्हाला 15,000 ते 47,600 एवढा तुम्हाला पगार मिळणार आहे. त्यानंतर बघा तुम्हाला खाली काही महत्त्वाचे पॉईंट दिलेले त्यामध्ये आपण सांगू कव्हर करूया. तर बघा सरळ सेवा पदभरती वेळापत्रक तुम्हाला इथे दिसून येणार आहे. ऑनलाईन सादर करण्याची कालावधी जर बघितली तुम्ही तर 19/3/2025 रोजी सकाळी 11 वाजल्यापासून ते दिनांक 2/4/2025 रोजी सायंकाळी 12 वाजेपर्यंत. बघा याची जे अर्ज करण्याची जे तारीख आहे म्हणजेच की 19/3/2025 म्हणजे अर्जची भरतीची प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे. आणि याची लास्ट डेट जी आहे 2/4/2025 हे आहे, तुम्ही एवढं लक्षात घ्या. त्यानंतर बघा ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरणा करण्याची अंतिम दिनांक बघा याला जे फी चार्ज आहे ते किती आहे मी तुम्हाला समोर सांगतोच, जे की तुम्हाला लास्ट डेट दिलेली आहे 2/4/2025. आणि बघा परीक्षा प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे याबाबत संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध करण्यात येईल. ऑनलाईन परीक्षेची दिनांक जे आहे ती तुम्हाला संकेतस्थळावर तुम्हाला प्रसिद्ध करण्यात येईल यांनी क्लिअरली ते सांगितलेलं आहे. परीक्षेचा निकाल, कागद पडताळणी इत्यादी सूचना संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतील. म्हणून तुम्ही वारंवार जे संकेतस्थळ तुम्हाला इथे दिसून येणार आहे यावरती चेक करत राहायचं. परीक्षेचे वेळापत्रक असो की कागदपत्र पडताळणी करता ज्या विद्यार्थ्यांना बोलवल्या जाणार आहे त्यांच्यासाठी जे महत्त्वाचे अपडेट जे आहे तुम्हाला वेबसाईटवरती मिळत राहणार. आता जर बघितलं तुम्ही परीक्षा शुल्क जर बघितलं तुम्ही राखीव प्रवर्गाकरिता जर बघितलं 750 रुपये आहे आणि खुला प्रवर्गाकरिता 1000 रुपये तुम्हाला इथं परीक्षा शुल्क तुम्हाला इथं दिसून येणार आहे. आता बघा खाली आणखी काय माहिती दिली आहे तर बघा इथे तुम्हाला वयोमर्यादा दिसून येणार आहे की वयोमर्यादा किती लागणार आहे. तर वयोमर्यादा जर बघितलं तुम्ही राखीव प्रवर्गासाठी जे आहे 18 वर्ष किमान, त्यानंतर जर बघितलं तुम्ही कमाल जे आहे 43 वर्ष तुम्हाला इथे दिलेली आहे आणि खुला प्रवर्गासाठी 18 वर्ष ते 38 वर्षापर्यंत जे तुम्ही अर्ज करू शकता, यामध्ये क्लिअरली इथे सांगितलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं जर बघितलं तुम्ही सरळ सेवा पदभरती संदर्भात सूचना म्हणजेच की महत्त्वाच्या सूचना खालीलप्रमाणे आहेत, जे की खूप महत्त्वाच्या आहेत विद्यार्थ्यांसाठी. सर्वात आधी जर 1 नंबरला जर बघितलं आपण तर सर्व पदाकरिता स्वतंत्रपणे ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि उमेदवार एकापेक्षा अधिक संवर्गासाठी अर्ज करायचे असल्यास अशा प्रत्येक संवर्गासाठी स्वतंत्र ऑनलाईन अर्ज सादर करावा लागेल. त्यासाठी स्वतंत्र ऑनलाईन परीक्षा शुल्क भरणे बंधनकारक राहील. बघा, तुम्ही एकपेक्षा जास्त जे आहे तुम्ही अर्ज करू शकता, यामध्ये क्लिअरली इथं सांगितलेलं आहे. पण बघा, तुम्हाला एका अर्जासाठी जेवढी फी आहे ती तुम्हाला प्रत्येक अर्जाला भरणं पडणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. यामध्ये क्लिअरली इथं सांगितलेलं आहे. आणि जर आणखी जर माहिती बघितली आपण की यामधले जर काही महत्त्वाचे पॉईंट काय काय आहे, तर बघा इथं दिलेलं आहे की 4 नंबरचा जो पॉईंट आहे की उमेदवाराने संपूर्ण जाहिरातीचे वाचन करून अर्ज भरावा. संपूर्ण भरलेला अर्ज सबमिट केल्यानंतर त्या अर्जाची प्रिंटआउट काढावी. सदरील अर्ज उमेदवाराने स्वतःजवळ निवड प्रक्रियेसाठी जतन करून ठेवावा. सदरील अर्ज व शैक्षणिक कागदपत्रे या कार्यालयात पोस्टाने पाठवू नयेत. बघा, हा ऑनलाईन अर्ज प्रक्रिया आहे म्हणून पोस्टाने कोणीही पाठवू नये, यामध्ये इथे क्लिअरली सांगितलेलं आहे. आणि जाहिरातीचे संपूर्ण वाचन करूनच हा जो तुम्ही अर्ज भरा, कारण की बघा जाहिरातीमध्ये जे जे माहिती तुम्हाला दिलेली आहे त्यासाठी तुम्ही पात्र आहात का की नाही याबद्दल तुम्हाला संपूर्ण जाणून घ्यायचे आहे. त्यानंतरच तुम्ही जे परीक्षा शुल्क म्हणजे परीक्षेचा फॉर्म जो आहे तुम्ही भरा. आणि बघा 5 नंबरचा जो पॉईंट आहे की परीक्षा शुल्क ना परतावा आहे. बघा इथे क्लिअरली इथे मेन्शन केलेलं आहे की जे तुम्ही परीक्षा फी भरणार आहे ते परीक्षा फी जे तुम्हाला परत मिळणार नाही आहे, यामध्ये क्लिअरली इथे सांगितलं गेलेलं आहे. कारण की बघा 6 नंबरला पॉईंटला जे आहे की परीक्षा शुल्क भरल्याशिवाय अर्ज विचारात घेतला जाणार नाही. बघा, जोपर्यंत तुम्ही परीक्षा शुल्क भरत नाही तोपर्यंत तुमचा अर्ज जो विचारात घेतला जाणार नाही, यामध्ये इथे क्लिअरली सांगितलेलं आहे. असेच तुम्हाला काही आणखी जे पॉईंट आहे खाली तुम्हाला इथे दिसून येतीलच. आता ही जी जाहिरात आहे मी तुम्हाला संपूर्ण जे आहे मी माझ्या Telegram चॅनलला दिलेली आहे. तुम्ही Telegramला अजून पण जॉईन झाले नसाल तर लिंक जे मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथून जॉईन होऊ शकता. आणि ही जी संपूर्ण जी जाहिरात आहे तुम्ही आरामशीर बघू शकता. कारण की बघा ही जी इम्पॉर्टंट तुम्हाला पॉईंट दिलेले आहे विद्यार्थ्यांसाठी, हे संपूर्ण जर मी वाचत बसलो तर टाईम खूप होणार आणि व्हिडिओ पण खूप लांब होणार. म्हणून तुम्ही आरामात जे कोणी विद्यार्थी अर्ज करतील त्यांच्यासाठी मी सांगतो की त्यांनी ही जी जाहिरात आहे पूर्णपणे वाचावी, त्यानंतरच जे तुम्ही अर्ज भरावा. आता जर बघितलं तुम्ही की याची जी लास्ट डेट आहे तुम्हाला दिलेली आहे की 2/4/2025 आहे, म्हणून वेळेच्या आत जे तुम्ही अर्ज करसाल तेव्हाच तुमचा अर्ज जो आहे तो प्राप्त होणार आहे. त्यानंतर बघा तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे संकेतस्थळ तुम्हाला इथे दिसून येणार आहे की apmcmangalurpir.in हे जे आहे तुम्हाला संकेतस्थळ, या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही अर्जाची लिंक जी आहे म्हणजेच की अर्ज करू शकता. आणि तुम्हाला जर अर्जाची लिंक जर मिळत नसेल किंवा तुम्हाला करता येत नसेल तर मी ऑनलाईन लिंक जे आहे म्हणजेच की माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. ऑनलाईन लिंक जे आहे की फॉर्म कसा भरता येणार त्याची लिंक मी देणार आहे, ते ओपन करून तुम्ही ऑनलाईन अर्ज जो आहे तो भरू शकता. आणि हे जे तुम्ही पदं बघितलं तर या पदासाठी जे आहे तुम्हाला या भरतीची प्रक्रिया करण्यात येणार आहे. अशी आजची माहिती होती. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, कारण की खूप अशी संधी चांगली निघून आलेली आहे. भरपूर विद्यार्थ्यांना याबद्दल माहिती नसते.
जे काही अपडेट माझ्याकडे येते मी तुम्हाला शेअर करत असतो, म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि Telegramला पण जॉईन होऊन जा, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट माझ्या चॅनलवरती आणि Telegramवरती मिळत राहतील. तर भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.